BuntyPatil.
अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की PCMC हे अत्यंत वाढलेलं शहर आहे आणि जवळजवळ 20 वर्षानंतर हा डेव्हलपमेंट प्लॅन PCMC एरियामध्ये होतोय. तर माझी अमितजींनी सूचना केली हा रद्दच करावा म्हणून, तर माझं म्हणणं उलटं आहे थोडं की यात काय ऑब्जेक्शन सजेशन असतील तर आपण दिल्या पाहिजे, कारण की PMRDAचा DP तयार केला, 60,000 हरकती आल्या, मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली अशी आमची माहिती आहे. कारण की PMRDA देखील या सगळ्या भोवती पुणे जिल्ह्याचा एरिया. आता ही स्थगिती कधी उठणार, पुन्हा विकासाच्या चालू होणार का? मगाशीच पहिला प्रश्न राजहंसचा होता की अनधिकृत बांधकामावर कारवाई कधी करणार, आणि आता दुसऱ्या बाजूला आम्ही जर DP थांबवत असू तर ते चुकीचं आहे असं मला वाटते. DP झाले पाहिजेत, परंतु DPत काही उणीवा असतील तर त्या सुधारण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे केला पाहिजे. माजी सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आज रेशो मेथड या पद्धतीनं याचा अनालिसिस केला जातो. त्या 3 टप्प्यात रेशो मेथड 1, 2, 3. आपण साधारणपणे आपल्या देशात 1 नंबर रेशो मेथड 1 अशा पद्धतीनं याचा अनालिसिस करतो. आता तुम्ही 2031ची 41 लाख रुपये, 41 लाख पॉप्युलेशन आणि पुढची 47 60 लाख पॉप्युलेशन असं गृहीत तुम्ही PCMCचं धरलं. माझं म्हणणं मंत्री महोदय वेगळं आहे. फ्लोटिंग पॉप्युलेशन ही PCMCमध्ये प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पुण्यातून आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातून येणारा वर्ग या PCMCमध्ये किमान 10-20 लाख लोक किमान नोकरीसाठी येतात आणि राहायला परत ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी जातात. आता मेट्रोचं जाळं व्हायला लागले, रस्त्याचं जाळं व्हायला लागले. PCMCचं नियोजन पुण्यापेक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या 20-25 वर्षामध्ये झालेलं आणि म्हणून फ्लोटिंग पॉप्युलेशनचा विचार आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी एक माझी सूचना यामधली सभापती महोदय आहे की आम्ही शहरामध्ये सगळेच अनेक जण शहर आणि ग्रामीण दोन्ही मतदारसंघामध्ये काम करतात. अनेकदा बांधकामं होतात, बांधकामं झाल्यानंतर वीज वितरण कंपनीला सबस्टेशनला जागा नसते आणि म्हणून या बारकावे सबस्टेशन उद्याच्या भविष्यकाळात कुठं निर्माण होणार आहेत, महापालिकेकडे बांधकाम परवानगी किती आलेले आहेत, कुठल्या एरियामध्ये प्रस्तावित बांधकामं वाढणार आहेत त्याचा विचार करून त्या प्रस्तावित जागा केल्या पाहिजेत. आता EV charging स्टेशनची तरतूद सभापती महोदय DP प्लॅनमध्ये कंपल्सरी आले. माझं उलटं म्हणणं आहे की आता आपल्या नियमात नाही येत आहे, परंतु याचा विचार केला पाहिजे. पेट्रोल स्टेशनचं सुद्धा रिझर्वेशन तुम्ही टाकलं पाहिजे. भले तो कुठं कुणाला पेट्रोल पंप उद्या मिळणार आहे हा भाग वेगळा, परंतु आज वाढलेली वाहनं अनेक ठिकाणी आज बघतो की पेट्रोल पंपच्या लाईन हा मेन रोडवर आलेले आपला बघतो, CNG स्टेशनच्या लाईन आपण मेन रोडवर आलेला बघतो. त्याचा विचार आमच्या या अर्बन प्लॅनिंगमध्ये कुठेही नसतो. पार्किंग आहे, पार्किंग कंपल्सरी आहे, गार्डन कंपल्सरी आहे. दुसरं, आता मुंबईमध्ये पर मानसी 3.5 मीटर जागा ओपन स्पेस ठेवण्यासंदर्भातला मागच्या डीपीमध्ये तरतूद आहे. स्टँडर्ड काय, 9 मीटर जागा ही पर पर्सन ओपन स्पेस असली पाहिजे, हा स्टँडर्ड नॉर्म या ठिकाणी सांगतो. त्याचं पालन या डीपीमध्ये केलंय का, त्याचाही विचार होणं गरजेचं आहे. दुसरी माझी एक सूचना यामध्ये आहे की आज अनेक ठिकाणी आपण बघतो, आता इथं बरेच जण आहेत, झोमॅटो, स्विगी या गिग वर्कर्सची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. आपण कुठल्याही शहरात गेलो ते बिचारे कुठल्या तर झाडाखाली मोटरसायकल लावून थांबलेले असतात, ऑर्डरची वाट बघत असतात. ऑर्डर आली की त्या हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर घ्यायची आणि माणसाला द्यायची. माझं म्हणणं यांच्यासाठी रिझर्वेशन किंवा एखादी वेगळी तरतूद करणं गरजेचं आहे की शेड काही असू दे, बसण्याची व्यवस्था असेल, गाडी लावण्याची किंवा त्या पार्किंग, सार्वजनिक पार्किंग अशा ठिकाणी पाहिजेत की जिथं या गिग वर्कर्सना त्याचा फायदा त्या पद्धतीने होईल, अशी माझी प्रामुख्यानं या ठिकाणी अपेक्षा असणार आहे. आणि रेशिओ मेथडमध्ये जे आपण ॲनालिसिस करतो त्याचा फेरविचार करणं गरजेचं असं माझं वैयक्तिक मत या ठिकाणी असणार. कारण की त्यात काय जन्म मृत्यूचे दाखले, एकूण लोक कामाला किती आहेत त्या शहरामध्ये, अशा सगळ्या गोष्टीचा ॲनालिसिस करून तो डीपी प्लॅन केला जातो. परंतु मला वाटतंय सजेशन ऑब्जेक्शन येतच राहतात, कारण की ज्याच्यावर रिझर्वेशन पडलेलं आहे तो ऑब्जेक्शन घेत असतो, ज्याच्यावर पडलेलं नाही तो खुश असतो की माझ्या जागेवर पडलेलं नाही, हे होतच राहणार आहे. परंतु गरज कशाची आहे त्या गरजेचा विचार करणं गरजेचं आहे. अमितजींनी सांगितलं रिव्हर फ्रंटचा हरित पट्ट्याचा आपण खरं त्यातनं दोन बाजू आहेत रिव्हर फ्रंटच्या रिझर्वेशनमध्ये. कदाचित ती जागा डेव्हलप करून त्या मालकाला TDRचे पैसे मिळू शकतात का, हा एक चांगला हेतू त्या डीपी प्लॅनमधनं होऊ शकतो. कदाचित त्याला विरोध असेल किंवा काय असेल. आता पुण्यातल्या डीपीमध्ये बायोडायव्हर्सिटीचे रिझर्वेशन या ठिकाणी तिथं बांधकामाला परवानगी दिली, त्याला विरोध स्थानिकांनी त्या ठिकाणी केला. अशा पद्धतीच्या काही चुकीच्या गोष्टी या डीपीमध्ये होऊ नयेत अशी आमची सूचना या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की PMRDAचा डीपी आणि PCMCचा डीपी हा एकत्रितपणे एक मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावली पाहिजे आणि दोन्ही एकमेकाला इंटरकनेक्ट कसे होतील, कारण की उद्याच्या भविष्यकाळात हे PMRDA आणि PCMC, PMC हे तिन्ही कनेक्ट होणार आहे. आता रिंग रोड आपण करायला लागलेलो आहे, तर हे एकत्रित बैठक लावून हे दोन्ही डीपी एकत्रितपणे पुढे कसे घेऊन जाता येईल अशी माझी सूचना आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सभासदांनी खूप चांगल्या सूचना पण ह्याच्यामध्ये केलेल्या आहेत. सभापती महोदय, आत्ता हा DP ह्याच लेवलला आहे की तिथे हरकती आणि सूचना आपल्याला नोंदवायच्या आहेत. माझी विनंती राहील की सभासदांना पण की त्यांच्यातर्फे जर ह्या सूचना आत्ता नोंदवल्या गेल्या तर जेव्हा आम्ही TPच्या तिथे सुनावण्या झाल्यानंतर TPमध्ये ह्या सगळ्या दुरुस्त्या आपल्याला करता येतात टाउन प्लॅनिंग कडनं, तर त्यावेळेस आपण हे जे त्यांनी अतिशय चांगला मुद्दा इथे उपस्थित केला की फ्लोटिंग पॉप्युलेशनचा, तो पण मी सर्वेनुसार आपण त्याच्यामध्ये बघून घेऊ की त्यांनी सर्वेमध्ये जी लोकसंख्या धरली क्षेत्रफळानुसार आणि ज्यानुसार तो DP तयार केलेला आहे तिथे काही झालेलं आहे. तर माझी एक विनंती आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातून की सभासदांनी ह्या चांगल्या सूचना याच्या अंतर्गत आम्हाला द्याव्यात. 14 जुलैपर्यंत आपण हरकती सूचना ह्याच्यामध्ये घेतोय आणि जेव्हा कुठल्या पण शहराचा DP होणं हे फार गरजेचं असतं सभापती महोदय, आणि कारण DP झाल्याशिवाय पूर्ण प्लॅनिंगनी ते तिथे होत नाही, प्लॅनिंगनी डेव्हलपमेंट होत नाही, त्यामुळं ह्या सगळ्या हरकती सूचनांचा विचार करूनच हा DP पुढे जाईल.